कोहिनूर मित्र मंडळ महाडचा राजा आगमन सोहळा. महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोहिनूर मित्र मंडळाच्या महाडच्या राजा या गणेशाचा आगमन सोहळा आज मोठ्या थाटात संपन्न झालाय. संस्थापक अध्यक्ष बिपिन मामुणकर यांच्या अध्यक्षतेखाली यंदा मंडळाचे 25वे वर्ष असून त्यानिमित्ताने यावर्षी 25 फुटी भव्यदिव्य अशा बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यात येणार असल्याचे मामुणकर यांनी मागील वेळेसच मंडप भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सांगितले होते. सदर मूर्ती ही मुंबईहून खास आलेल्या गणेश मूर्तिकारांनी महाडमध्ये येऊन घडवली असून गुरुवारी डीजेच्या तालावर वाजत गाजत या बाप्पाचा आगमन सोहळा आनंदी व भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. मुंबई गोवा महामार्गालगत असणाऱ्या दोशी पेट्रोल पंप ते प्रभात कॉलनी येथील मंडळाच्या गणेशोत्सव स्थळी वाजत गाजत ही आगमन मिरवणूक काढण्यात आली. आगमन सोहळ्याच्या निमित्ताने महाडच्या राजाचे प्रथम दर्शन कोहिनूरच्या गणेश भक्तांना झाले. या प्रसंगी कोहिनूर मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.